भाजपचे उमेदवार मनीषा धनंजय देशपांडे यांची मुलाखत घेण्यासाठी आलो नमस्कार मॅडम नाव सांगा आपलं आणि अल्प परिचय द्या नमस्कार मी मनीषा धनंजय देशपांडे भाजप या पक्षाकडून कमळ या चिन्हांवर निवडणूक लढवत आहे या प्रभागामध्ये माझे मिस्टर डॉक्टर असल्यामुळे आमचा जनसंपर्क आणि प्रत्येकाशी जिव्हाळ्याचे संबंध आहेत प्रत्येकाचं येणं जाणं पण आहे त्यामुळे काय बाहेरकडची तर असं नाही पण सासरकडे माझ्या जाऊबाई पण निवडून आल्या होत्या मोठे दीर पण राजकारणात होते त्यामुळे आणि घरा हे सगळे घराणा डॉक्टर आणि प्रतिष्ठित असल्यामुळे दोन सासरे माझे शिक्षक होते माझे स्वतःचे सासरे डॉक्टर होते त्यामुळे त्या जनसंपर्क खूप होता त्यामुळे आम्ही राजकारणात आलो आम्ही असा ऐकले की कोरोना काळामध्ये इथं मोठ्या प्रमाणात तुमच्या घरातून ज्यावेळेला आम्ही ग्राउंड रिपोर्ट करत होतो त्यावेळेला तुम्ही मोठ्या प्रमाणात आम्हाला मदत झाली काय कोरोनाचा काळ कसा होत होता नेमका कोरोना काळात माझ्या मिस्टरांनी दवाखाना कधीच बंद ठेवला नाही सगळ्यांसाठी मास्क वाटप नंतर औषधोपचार आणि ज्यांना ज्या पेशंटला गरज भासेल त्यांना ambulance उपलब्ध करून दिली आणि आरोग्याच्या दृष्टीने बऱ्याच आम्ही त्यांना मदत पण केली आता तुम्ही प्रचाराच्या निमित्तानं बाहेर फिरत असताना काही समस्या लोकांनी सांगितल्या काही जाणवलेत का लोकांच्या किंवा त्यांनी काही तुमच्या कानावरती घातल्या का, का, का प्रचार दरम्यान बऱ्याच जणांनी आमच्या कानावर घातल्या की या या समस्या आहेत तर सध्या तरी आम्ही आरोग्याच्या दृष्टीने त्यांना सुविधा देऊ शको किंवा मोफत कॅम्प भरवू शको आणि नंतर निवडणूक निवडून निव, निव, दिल्यानंतर आम्ही शुद्ध पाणी नंतर स्वच्छ रस्ते आणि महिलांसाठी प्रसादने यासाठी प्रामुख्याने मी त्याच्यावर भर ते विजन आहे मला आणखी विचारायचं भाजपच पक्ष का निवडला याबद्दल काय सांगते का कारण भाजप पक्ष म्हणजे केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे राज्यात भाजप आहे त्यामुळे आपल्याला निधी हा भरपूर मिळू शकतो आणि आपण तीर्थक्षेत्र विकास करू शकतो नंतर मालकांनी पण माननीय जिल्ह्याचे नेते प्रशांत परिचारक आमदार समाधान ताडे यांनी विश्वास आणि आपल्याला तिकीट दिलं आहे ते आपण सार्थ करू आता काय वातावरण आहे प्रचार करत असताना वार्ड मधील लोकांचा प्रतिसाद कसा आहे वार्ड मधील प्रतिसाद हा तसा शंभर टक्के आहे वातावरण निर्मिती कशी आहे लोकांचा प्रतिसाद कसा आहे हा प्रभाग हा भाजपचाच ता असल्यामुळे परिचारकांची इथं थे निष्ठा त्यांच्याबद्दल असलेली विश्वास हे असल्यामुळे इथल्या लोकांचा तर शंभर टक्के आपल्या म्हणजे आम्हाला दिसून आला लोक तसं बोलून दाखवत असतील तुम्हाला दाखवतात म्हणजे की आहे आता पुढची तुझ्या पुढचं आणखी काय मिळून तुम्हाला आणखी काय वाढण्यासाठी काळाव वाटतं वेगळं की जेणेकरून पुढच्या काळामध्ये शासनाचा निधी आणून वॉर्डात काय सुधारणा करता येतील किंवा काय तुम्हाला असं आणखी नवीन करावं असं वाटतं शासनाचा निधी आल्यानंतर आधी मेन वॉर्ड साठी सगळं करायचं कारण स्वच्छता मेन आहे आणि ड्रेनेज ह्याची समस्या असल्यामुळे पहिला भर त्याच्यावरच राहील ते सगळं स्वच्छ झालं त्याच्या पुढचे हळूहळू एक एक ठराव पास करून मग पुढच्या पंढरपुरात कॉरिडॉरचा प्रश्न गाजतोय